अहिल्यानगर जिल्ह्यात आहे मराठा वैभवाचे प्रतीक असलेला एक सात मजली राजवाडा. हा राजवाडा कुठे आहे आणि त्याविषयी काय इतिहास आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. मराठ्यांच्या इतिहासात शिंदे घराण्याचे योगदान अतुलनीय आहे. छत्रपती शाहू महाराजांनी 1744 मध्ये श्रीगोंद्याची पाटीलकी राणोजी शिंदे यांना देण्याआधीच त्यांनी एक भव्य सात मजली राजेशाही राजवाड्याचे बांधकाम सुरू केले होते. हा राजवाडा केवळ वास्तू नव्हता, तर मराठा वैभवाचे प्रतीक होता. या भिंतींनी सनई चौघड्यांचे सूर ऐकले. शिंदेशाहीच्या पाच शाही विवाह सोहळ्याचे साक्षीदार झाले. त्या भिंतींवर कोरला गेलेला इतिहास आजही मातीच्या कणातून बोलतो आहे. याच राजवाड्यात 1744 साली पानिपतवीर जनकोजी शिंदे यांचा जन्म झाला. पुढे 1758 साली त्यांचा विवाह काशीबाई शिंदे यांच्याशी याच राजवाड्यात पार पडला. तो प्रसंग जणू शौर्य, संस्कार आणि वैभव याचा संगम होता. राणोजींच्या तीन मुलांचे विवाह याच वाड्यात झाले, तर तुकोजी शिंदे यांचा विवाह लक्ष्मीबाई यांच्याशी झाला. हा सोहळा श्रीगोंद्याच्या इतिहासात अजरामर ठरला. आजही त्या राजवाड्याच्या भग्न भिंती जणू सांगतात, येथे शौर्य जन्मले, येथे प्रेम फुलले आणि इथेच पानिपत वीरांच्या आठवणींचा नाद आजही दुमदुमतो. तर तुम्ही देखील या राजवाड्याला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.